नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. रिकटनंतर पहिल्याच वर्षी माल आणण्यासाठी केशव मोरेंनी काय जादू केली त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. केशव मोरे माझ्यासोबत आहेत. गेल्या 4 वर्षापासून SSN व्हरायटीमध्ये ते मार्गदर्शन घेतात आणि या वर्षी ग्राफ्टिंग केल्यानंतर रिकटच्या सुधाकरच्या प्लॉटला त्यांनी मार्गदर्शन घेतलं.
हो.
मग आपला व्हिडिओचा आहे की विषय असा आहे की रिकटनंतर पहिल्याच वर्षी केशव मोरेने माल आणण्यासाठी काय जादू केली त्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत केशव मोरे आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
केशव बाबाजी मोरे, भाटगाव, चांदवड. Mobile number 9767361552.
आपल्याला आता आपण हे बघा, आता कॅमेरामॅनची उंची थोडी कमी आहे. आता हे घड दिसत आहे बरोबर, खाली त्यांनी दाखवले, इथं तो दाखवू शकतो पण वरती नाही दाखवू शकत, ठीक आहे. पण पहिल्याच वर्षी सुधाकरमध्ये रिकट करून पहिल्या वर्षी जो माल आणण्यासाठी तुम्ही जी काय जादू केली, म्हणजे कमकुवत माल होता त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी काय जादू केली?
आपण सक्षम 1 लिटर, आर्या 1 लिटर, 6B 1 gram आणि जीए अर्धा ग्रॅम वापरला आपण, मी सांगितल्याप्रमाणे.
छोटा गड होता तो मोठा झाला का?
लगेच दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा बदल वाटला 100%.
इतर शेतकरी तुम्हाला फोन करतील, इथं काही चिटिंग?
नाही, चिटिंग मध्ये काहीच नाही, जे आहे ते खरी आले.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट की रिकटच्या प्लॉटला पहिल्या वर्षी माल आणण्यासाठी रिकट केल्यापासून कामकाज व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आज चांदवड तालुका जर आपण बघितलं तर म्हणजे तिथं दुष्काळ ज्याला आपण म्हणतो, पण मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला. इथं आपण क्वालिटी त्या ठिकाणी बनवत असताना, काडी बनवत असताना सगळ्या गोष्टी त्यांना डॉक्टर किसानच्या माध्यमातून सांगत आलो आणि त्यांना वेळोवेळी विश्वास त्या ठिकाणी डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी देत होतो की या वर्षी पहिल्याच वर्षी, आता त्या बाजूला त्यांचा प्लॉट आहे SSNचा, तिथं मरणाचा माल, किती माल खाली काढून टाकला?
चालूच काढायचं काम चालूच. हा, चालूच.
अजूनही काढायचं काम चालू आहे. तिथं भरपूर माल आणला. चौथं वर्ष आहे डॉक्टर किसानला जोडून, पण हे पहिलंच वर्ष ते म्हणे सर नाही आला माल तर आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त झाड बनवून द्या मला.
हो. हो, 100% मला आणला, मला आला, मला आला.
पण माल आणून दिला का नाही? शब्द दिला तो पाळला का नाही?
कारण माझ्या पहिल्या सेशनला पहिल्यांदा 3 वर्षापर्यंत माल नव्हता आला, सुधाकरला पहिल्याच वर्षी माल आला, याच्यात मी समाधानी डॉक्टर किसानची.
तुम्हाला 3 वर्ष माल येत नव्हता तेव्हा तुम्ही मला जोडले, तिथून 3 वर्ष काय
हो, 100%. दरवर्षी भरभरगच्च माल आला.
फक्त एक प्रतिक्रिया तुमची जाणून घेतो की आता ठीक आहे, हे बघा हा थोडा एक एक घड काढू का, नुकसान करू का तुमचं?
करा मग, करा <laughs>
हो, असा माल आहे. आता इथं हा नाही काढत बरं का, हे काय काय शेतकऱ्याचा तोळतोळ जीव होतो.
इथं खाली खाली तर बघताय तुम्ही, हे खालच्या काड्या धरलेल्या आहे. हा माल तुम्ही बघताय, हे बघा, दाखवा ना, दाखवा ना तुमच्या.
हे बघा बघा येते बघा.
असा माल आहे, आपल्याला 15-20 घडांची गरज आहे. मी त्यांना सांगितलं होतं की पहिल्या वर्षी आपल्याला 15-20 घड पाहिजे आणि तेवढे 15-20च्या पुढेच मी घड आणून दिले.
हो, 100% आले.
आणि घड पण इतके दर्जेदार आहे. आणि जो छोटा नाजूक घड होता त्याला तुम्ही 200 लिटर पाण्यामधून तुम्हाला सांगितलं की 400 लिटरच पाणी फवारायचं.
हो,
400 लिटर पाण्याला आर्या 1 लिटर, सक्षम 1 लिटर, त्याच्यासोबत जीए 1 ग्रॅम, 6B 2 gram, Acrobat 300 ते 400 ग्रॅम तुम्ही तो स्प्रे केला.
6 बी 2 ग्रॅम, 300-400 ग्रॅम गेलंच पाहिजे. हो,
आणि तो स्प्रे केल्यावर घडामध्ये काही जादू होती का?
100% त्याला टोक निघालं आणि तव्याला आणि टोक गड निघाला. 100% साईज वाढली गडाची.
आता उद्या फेलफूट काढून घ्या, फेलफूट काढा मस्तपैकी व्यवस्थित.
हो,
आणि जरी ज्या एखाद्या झाडावर काही झाडं जे चांगले असे जे झाडं आहे त्या झाडांना समजा हे बघा, हे असा माल आहे इथं. आता इथं मी स्वतःच फेल काढलेली, मी काढली ना.
दोघांना पण.
हे बघा, हे आपल्याला घडच किती ठेवायचे, 15 ते 20.
20.
मी तर म्हणतो 20 नको, 15-17च घड पाहिजे. मस्तपैकी अर्धा पाऊण ग्रॅमचा घड बनवायचा, चांगली क्वालिटी बनवायची. 8-9 किलो माल मिळाला, रेट चांगले मिळतील, साईज चांगली बनवायची. एक्सपोर्टचं काम आहे आपलं, चांगल्या पद्धतीने काम करायचं. मित्रांनो, दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना इतर व्हरायट्यांमध्ये आरके असेल, दनाका असेल, त्याचप्रमाणे इतर व्हरायट्यांमध्ये अडचण येत असेल, पोंगा स्टेज फुटताना, पोंगा फुटताना, शेंगदाणा फुटताना जिथं अडचणी येत आहेत आणि त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी घड अगदी बारीक गव्हासारखा दिसतोय, तिथं तुम्हाला 14व्या दिवशी, 14वा असेल, 13वा असेल, 15वा असेल, दिवस लक्षात घ्या, स्टेज लक्षात घ्या, दिवसावर जाऊ नका. जर तुमचा घड पूर्णपणे बाहेर आलाय, तुम्हाला कमकुवत वाटतोय, त्या घडाला सक्षम करण्यासाठी जसं केशव मोरेंनी सांगितलं, ते स्वतःच्या तोंडाने सांगताय, ते 3 वर्षापासून 4 वर्षापासून वापरताय, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वापरलं की घड जिरू नये म्हणून सातत्याने 3-4 फवारण्या न करता तुम्ही घड बाहेर येतोय, 80% घड तुमचा बाहेर येतोय आणि तो कमकुवत वाटतोय, त्यावेळेस एकरी 400 लिटर पाण्याला 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम, त्या ठिकाणी जीए 1 ग्रॅम म्हणजे 200 लिटरला अर्धा ग्रॅम, पण 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आपल्याला आंघोळ करायची बादलीभर पाणी लागतं का नाही बा? बादलीभर पाणी लागतं, अर्ध्या बादलीत आंघोळ चांगली होती का?
हो, नाही होत, नाही होत.
मग 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला वाटतं की बाबा तशी फुटी निघते, मग 200-150 लिटर पाण्यामध्ये औषधं वाचवायचे आणि पैसे कमी करायचे, ते कशाला करायचं रे दादांना? कारण पुढं जाऊन आपल्याला आपण वर्षभर काम केलेलं असतं आणि आपल्याला पुढच्या 4 महिन्यामध्ये आपल्याला 4 पैसे आपल्या खिशात आणायचे असतील तर 400 लिटर पाणी त्या ठिकाणी जाताना जर घड कमकुवत वाटतोय त्या घडाला 100% सक्षम करायचंय. मी शाश्वती देतो, त्या ठिकाणी 100% शाश्वती देतो.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचं रिकमेंड त्या ठिकाणी मी सांगितलं, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत येत आहे, शेतकरी वापरतायत. घड अगदी बारीक दिसतोय. 13व्या 14व्या दिवशी घड बाहेर येताना त्या घडाला जर 24 तासात सक्षम करायचंय, घड स्ट्रॉंग करायचंय, तिथं 400 लिटर पाण्यामधून 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम आणि त्याच्यासोबत 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम, 1 ग्रॅम जीए, 2 ग्रॅम 6BA, 300 ते 400 ग्रॅम ॲक्रोबॅट, 400 ते 500 ग्रॅम M45 असा स्प्रे करा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर अजूनही वाटत असेल माणसं आपल्याकडं नाहीये, मजूर नाहीये फेलफूट काढायला, जसं यांनी स्प्रे केला आज मजूर नाही मिळाले. खाली दादा गड दाखव रे तिथले, तुझी उंची कमी आहे, दाखव बरं. हे गड सक्षम मारल्यानंतर सक्षम झाले का?
100%.
आर्या सक्षम मारल्यानंतर?
आर्या मारल्यानंतर.
अगदी खरं बोला, कारण हे बघा तुम्ही शेतकरी आहे, आपल्याला शेतकऱ्याची फसवणूक नाही करायची.
खरंच. <laughs> आपले तरी तुमची, आम्ही दुसरे औषध मारू शकत नाही ना.
तुम्ही नाही मारत, पण ते मारल्यानंतर खरंच गड सशक्त झाले का?
नाही नाही, 100% 100% सक्सेस झाले.
आता त्या बाजूच्या बागात तर तिथं काही नाद खोळायचं, तिथं काही मालच माल आणि तिथं काही विषय नाही.
हा, ते काही विषयच नाही.
पण पहिल्याच वर्षी रिकटच्या बागाला तुम्हाला शब्द दिला होता, तो मी पूर्ण केला
हो, पूर्ण केला 100%. माल आला म्हणजे आलाच.
का? तुम्ही मोबाईल नंबर दिला का?
हो दिला.
तुम्हाला फोन येतील गेल्या 4-5 म्हणजे 3 वर्षापासून तुमचे 3-4 व्हिडिओ आहेत.
हो.
परत शेतकरी तुम्हाला फोन करतील, अरे केशव, अरे तू काय चाटा मारतो का, ते डॉक्टर केसांनी तुला पैसे बिशे दिले का रे, कुठं माल आहे, येऊन बघा. उद्या ते फेलफूट काढणार आहे. पहिल्या वर्षी जास्त नाही, 15, 17, 18, 20 घड पहिल्या वर्षी सुधाकरच्या व्हरायटीला रिकट नंतर आणून दाखवले. आणि या वर्षीचं क्लायमेट कंडिशनच्या माध्यमातून, म्हणजे क्लायमेट कंडिशन इतकी खराब असताना देखील माल आणून दाखवला. याच्यामध्ये खरं केशव मोरे यांचं कष्ट, यांची मेहनत, ठीक आहे, कोणीतरी डायरेक्शन देतंय पण ते पूर्ण किती केलं पाहिजे. डॉक्टरनी गोळ्या, माझा पाय दुखतोय, हे बघा माझ्या पायाला बेल्ट लावलेला आहे, हा बेल्ट दाखवतो मी, हा बेल्ट लावलेला आहे. पण मी आज डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी सांगितलं अरे दादा तू इंजेक्शन घेतो, तुला गोळ्या दिल्या त्या खातच नाही. आणि मी शेतकऱ्यांना सांगतो तुम्हाला पूर्ण लिहून दिलं ते तुम्ही पूर्ण करत नाही. मी आज त्या डॉक्टरला शब्द दिला की बाबा 5 दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि त्या पूर्ण 5 दिवस खाईल म्हणजे माझा पाय बरा होईल. पण ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की मी चुकी केली ती तुम्ही करू नका. जर तुम्हाला सांगतोय की पोंगा उमलताना, शेंगदाणा फुटताना CPPU, डावनिकिंग आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी प्लॅटिनम अमिनो ऍसिडचा वापर 0050 M45, 0050 आणि प्लॅटिनम M45चा तुम्ही त्या बागेत पण स्प्रे केला, काय वाटलं तुम्हाला?
सेव घेतला, 100% रिझल्ट आला त्याचा.
बाहेर येतोय.
हो,
त्याच्यानंतर थांबवायसाठी आपण कुमाले 05234 वेस्पा देतो.
वेस्पा घेतला. हो,
त्याच्यानंतर परत आपण एक साधा एक स्प्रे देतो 05234 झिंक M45चा.
झिंके 45,
त्याच्यानंतर मग आपण 1144 11 किंवा बर्ड बिल्डर झिंक M45 आणि मग आपण देतो स्प्रे आर्या हा, बरोबर.
झिंके 45, सिक्स सक्षम आर्या 6B आणि जे ॲक्रोबॅट.
त्याचा मला फक्त एकच गोष्ट सांगायची, म्हणजे तुम्हाला वाटेल त्यांना फोन करा की हे काही डॉक्टर किसानच्या माध्यमातून वाहवा करायची गोष्ट नाही किंवा शेतकऱ्याला पैसे देऊन उभं करायची गरज नाही. शेतकरी बांधवांनो, यावर्षी येणाऱ्या अडचणीमधून आपल्याला बाहेर कसं निघता येईल त्यासाठी आपण पहिल्या वर्षाचा रिकटच्या प्लॉटला जर माल आणू शकतो तर 4-5 वर्षाच्या बागेला आपण का माल आणू शकत नाही? जरी आपल्याला त्या ठिकाणी खरड छाटणीमध्ये अडचणी आल्या, तिथं काडी अपरिपक्व होती, तिथं रूट झोन कसा ऍक्टिव्ह करायचा त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की जसाही तुमचा पोंगा फुटेल तिथून 5 दिवसामध्ये कशा फवारण्या त्या ठिकाणी करत गेल्या पाहिजे त्यासाठी महत्वाच्या सूचना तुम्हाला वेळोवेळी रोज देण्याचा प्रयत्न असेल. यानंतरच्या छाटण्यांना तर खूप अडचणी येणार नाही, त्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे व्हिडिओ मी देणारच आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. मोरे साहेब, एक शेवटचा म्हणजे व्हिडिओचा अंत करताना एक शेवटचा प्रश्न विचारतो की जो विश्वास तुम्ही डॉक्टर किसानवर आतापर्यंत ठेवला आणि त्याचा तुम्हाला कधी नुकसान झालं का फायदा झाला?
नुकसान होऊ शकत नाही मला, मला फायदा झाला आतापर्यंत.
बर, तुम्हाला फायदा झाला तसा इतर शेतकऱ्यांना फायदा होतो
100% होईल. त्यांनी फक्त त्यांचं तुमचं जे शेड्यूल फॉलो केलं पाहिजे, बाकी काहीच नाही.
वेळोवेळी, म्हणजे तिथं गरज आहे ना.
हां, गरजेनुसारच केलं पाहिजे, 100% फायदा होईल.
नक्की शेतकरी बांधवांनो, स्टेजेस बघून तुम्ही जर शेड्यूल आपलं, मग तुमची द्राक्ष शेती असेल, टोमॅटो असेल, हे बघा बाजारभाव तुमच्या हातामध्ये नाहीये, पण आपल्या हातामध्ये काय आहे, आपला माल एक नंबर सुपर क्वालिटीचा आणि क्वांटिटी जास्त आपण मिळवत राहण्यासाठी आपला उत्पादन खर्च कमी कसा ठेवता येईल यासाठी काम करत राहा. नक्की शेतीमध्ये चांगले दिवस आल्याशिवाय शेतकऱ्याला राहणार नाही, एवढाच आजचा हा निष्कर्ष ठेवून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. 100% व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि तो शेअर करा, कारण हे बघा 2 रुपयाचं म्हणजे जे चाराण्याचं चॉकलेट, चाराण्याचं चॉकलेट विकता विकता 10 जणांना घरातल्या घेऊन येऊन आज 2.5 रुपयाला ते चॉकलेट विकलं जातं आणि सगळ्यांना मोठं केलं जातं. म्हणून आपल्या शेतकरी बांधवांना कसं आपल्या माध्यमातून आपला फायदा होतो, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला कसं मोठं होता येईल, आपल्या शेतकरी बांधवांना पुढं कसं घेऊन जाता येईल, संकुचित विचार ठेवू नका, आपला फायदा होतो तो इतर शेतकऱ्यांना शेअर करा, एवढंच माझं म्हणणं आहे. व्हिडिओचा शेवट करतो, धन्यवाद.